नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 7 एप्रिल 2025 रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर मग आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव निफाड या ठिकाणी अवकालेली 1 क्विंटल कमीचा दर 6400 रुपये क्विंटल आणि जास्तीत दर 6400 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती राहुरी वांबोरी या ठिकाणी आवक आलेली फक्त 4 क्विंटल, कमीचा दर 6776 रुपये क्विंटल आणि जास्तीत दर 6800 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 6788 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती पुसद या ठिकाणी बघा जात आवक आलेली 290 क्विंटल, कमीचा दर 6800 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 7070 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 6900 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर.